न्यूज महाराष्ट्र महाराष्ट्राचा बुलंद आवाज ताजा बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राइब करा इद्रिस फारुकी फाउंडेशन श्री सुभाष शेठ पुंडलिक भोपी सामाजिक संस्था व ताहेरा यांच्या संयुक्त विद्यमाने भैरवदेव विद्यालय व लोकनेते रामशेठ ठाकूर उच्च माध्यमिक विद्यालय रिटघर येथे आज दिनांक पंधरा जुलै दोन रोजी ग्रुप ग्रामपंचायत डुंद्रे सरपंच सुभाष शेठ भोपी यांच्या सत्तावनव्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थिनींना मोफत सत्तावन सायकल वाटप करण्यात आल्या यावेळी शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे शिवसेना पनवेल तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे समाजसेवक साईनाथ भोपी मुंबईतील उद्योजक फैसल फारुकी सर ग्रुप ग्रामपंचायत डुंद्रे आणि माजी सदस्य व पोलीस पाटील उद्योजक जावेद फारुकी सर समाजसेविका सौ राफल फारुकी मॅडम ज्येष्ठ पत्रकार विकास महाडिक समाजसेविका सौ संगीताताई ढेरे उद्योजक अंकित छेट वर्मा समाजसेवक मुंबईकर समाजसेवक गुरुनाथ भोपी उद्योजक गोपीनाथ शेठ भोपी स्थानिक स्कूल कमिटी सदस्य मुख्याध्यापक व सर्व सेवक वृंद विद्यार्थी आदी मान्यवर उपस्थित होते जय महाराष्ट्र आमचे सहकारी मित्र सुभाष शेठ भोप्पे यांचा सत्तावन्न वाढदिवस खऱ्या अर्थानं वीस जूनला त्यांचा वाढदिवस होता परंतु त्यांनी काही संकल्पना केली होती काही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये एक सत्तावन्न सायकली गरजू आदिवासी भागातील गरजू विद्यार्थ्यांना देण्याचा मानस त्यांनी त्या दिवशी केला होता आणि त्याची पूर्तता आज त्यांनी आजच्या दिवशी सत्तावन्न सायकल्यांचं वाटप करून केलेली आहे मी त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देत असताना आपल्याला सांगू इच्छितो की असंख्य वाढदिवस आपण पाहतोय राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करणारं व्यक्तिमत्व सुभाषेठ बोपी यांचा वेगळा वाढदिवसाचा कार्यक्रम आपण सर्वांनी आज कवर केलेला आहे सांगायचं तात्पर्य असं की वाढदिवस हल्ली कोण फाईव्ह स्टारला करताय कोण बाहेर देशात जाऊन करताय कोण हॉलमध्ये करत आहे फक्त चंद्रावरती वाढदिवस बाकी आहे अशा सगळ्या नियोजन असतानासुद्धा वाढदिवसाचं औचित्य साधून काही गोरगरीब जनतेला जी त्यांची नाळ आहे सरपंच म्हणून काम करत असताना की गरजूंना काय त्यातनं काय फायदा होऊ शकतो का कुठलाही आवाज न करता त्या गरजूंना सायकल वाटप करण्याचा मानस मला वाटतं सुभाषराव यांनी केलं आहे मी त्यांना शुभेच्छा तर देतोच परंतु सुभाषरावांनी जे काम केलं आहे त्या कानु कामाच्या निमित्तानं या पंचगृष्टी सर्व ज्यांचे ज्यांचे शक्य आहे जे दानशोर व्यक्तिमत्व आहेत त्यांनी त्यांचं अनुकरण करावं आणि गोरगरीब हे मुलं इतक्या लांबून लांबून येतात त्यांना अशाच प्रकारची मदत करून सहकार्य करावं असा संकल्प सर्वांनी करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो माझा उपक्रम एकच आहे ज्या मुलांना आज मी एक दिवस पाडला गेलो संध्याकाळी येताना साडेपाच वाजता दोन मुली आपल्या एकदम त्या धसण चढताना अगदी म्हणजे घायल होऊन झाल्या त्या दिवशी मी निश्चय केला का आपल्या शाळेमधून तिला विचारला मुलीला गाडीचा काच खाली करून तू कुठं गेल ती तर शाळे कुठल्या शाळे रीड करच्या ठीक आहे बरं बाकी काय बोललो नाही आणि तिथूनच आम्ही केला तर सरांना सांगला सत्तावन्न वाढदिवसा सत्तावन्न सायकली देऊ तसेच आमचे मित्र याही सुद्धा सांगितलं आपण शाळेसाठी तर त्यांची पण बरीचशी मोठी कंपनी आहे शाळेसाठी काय लागल त्या सहकार्य आपण करू आणि असच सर्वांनी ज्या जी यथाशक्य ताकद आहे त्यांनी करावा आता शेवाळे साहेब हे आमच्यासाठी हॉस्पिटल धरण अंगणवाड्या बरचसं काय केलं ते बोलून दाखवत नाही ते करून दाखवतात आता सौर उद्याचा विषय झाला ते काय बोललं बसल्यानंतर आपण ते आता नको म्हणजे अशीच एक काम करण्याची धमक किंवा काम करण्याची पद्धत ही शेवाळे साहेबांकडे आहे तशीच आमच्याकडे कमी आहे कारण आम्ही छोटे आहेत ते मोठे आहेत एवढं बोलून दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र हम हमको शिक्षा मिली हम भी एक गांव से जुड़े हैं हम भी एक गांव से आए हमको शिक्षा मिली आज आपने इसने आगे नहीं तो हमको लगता है शिक्षा ही एक माध्यम है जिससे आदमी तरक्की कर सकता है जिससे कोई तो भी आगे बढ़ सकता है तो एक मात्र अब एक जरिया है जिससे आगे आगे बढ़ सकता है इसलिए शिक्षा जहाँ भी रहती है हम चाहते हैं उससे जुड़े और जुड़ते रहें तो अगर हमको हमारे देश को आगे बढ़ाना है हमारे तो देश को जो पुराना जो चिड़िया था वो बनाना है तो हमको लगता है कि यहाँ पे हमको शिक्षा जो है सबके सब सर, सब हंड्रेड परसेंट शिक्षा देनी पड़ेगी इनका शिक्षित हो जाएगा मतलब हमारा प्रदेश बदल जाएगा देश बदल जाएगा ये हमारा मानना है तो उनको लगता है शिक्षा जितना कर सकते हैं हम लोग या जो भी कर रहे हैं हम उसके साथ जोड़ जितना जुड़ सकते हैं हम जुड़ते हैं शिक्षा के माध्यम से ही जो कुछ कर सकना कर सकते हैं करने की कोशिश तो इसलिए हम शिक्षा के जहाँ भी हमको तो मौका मिलता है शिक्षा के ये जुड़ते चाहे वो हम ये नहीं देखते कि हम ये ऐसी शाढ़ा है ये मदरसा है ये हिंदी शाढ़ा है ये मराठी शाढ़ा है ये है नहीं कोई भी हो भारतीय हो भारत की शाला हो हम आपको सरप्राइज होएगा कि हम अफ्रीका में भी गए वहाँ पे भी हमने जाके शाला देखी वहाँ पे भी हमने कोशिश किया कि हम कुछ कर सकें तो हम लोग तो जितना भी हो सकता है करने के